नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सध्या आपण पुणे शहरातील येरवडा या ठिकाणी आहोत. आपल्याबरोबर सुरेंद्र दादा पठारे या ठिकाणी उपस्थित आहे. दादा, आज या ठिकाणी हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात येत आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
आज या ठिकाणी हनुमान जयंतीच्या या मुहूर्तावर विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलच्या माध्यमातून शोभायात्रा काढण्यात आली आहे. खऱ्या अर्थाने परंपरा जपण्याचे काम या ठिकाणी बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून होत आहे आणि एक भक्तिमय असं वातावरण आपल्या परिसरामध्ये आपल्या या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून होतं, याचा आनंद होतो आणि या मुहूर्तावर सर्वांना हनुमान जयंतीच्या खूप खूप अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
सुता तुला रामाचं वरदान आणि एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान आणि एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.